एन वन सारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये दरोडेखोरांनी मोठा गोंधळ घालून व्यावसायिकाच्या घरातील तब्बल एकशे सहा तोळे सोने आणि हिरे जडित दागिने चोरले. या दरोड्यानंतर पोलिसांनी विविध भागात शोध मोहीम राबविली. याबाबत पोलिसांनी त्वरित कारवाई करीत पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास केला. नाशिक येथील रोहन भोये याने साथीदाराच्या मदतीने हा दरोडा घातल्याची माहिती मिळाली. यावरून पोलिसांनी चोरट्यांना ताब्यात घेत लंपास केलेले सोने, हिरे, मोती आणि चांदीचे दागिने तसेच सत्याऐंशी लाख एकोणसत्तर हजार रुपयांची रक्कम हस्तगत केली. दरोडेखोर आणि खिडकीच्या लोखंडी गजा कापून घरात प्रवेश केला आणि व्यावसायिकाच्या गैरहजेरीचा फायदा घेत या दरोड्याला यशस्वी केले.